नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्यासाठी आपल्यासाठी जे बांधव या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, कांबळे सर झाले, वाघ सर झाले, कुलकर्णी सर झाले, त्यानंतर माझे असे बरेच बांधव आहेत की जे बऱ्याच दिवसांपासून आपल्यासाठी लढा करतात आणि आपण 2-4 दिवस येऊन इथं आपल्या हक्कासाठी आपण त्यांचे साथ देऊ शकत नाही, आपल्या हक्कासाठी आपण लढायला पुढं येऊ शकत नाही, अशांची खरंच फार कीव वाटते. आता सरांनी सांगितलंय की औरंगाबादचं मगाशी माझे कोणीतरी बांधवही म्हटले की औरंगाबादच्या लढ्यात जे काही झालं त्यात आम्ही सहभागी होतो, रात्रभर अटकेत होतो, आमचे काही शिक्षक होते त्यांनाही मारण्यात आलं होतं, लाठीचार्ज झाला होता. त्यामध्ये आमच्या एक भगिनी आल्या नाही, आम्ही तिघी चौघी गाडे मॅडम आम्ही सोबतच असतो. त्यांची मुलगी 5 वर्ष पोलीस दिसल्यानंतर घाबरायची, म्हणजे ती मुलगी डिप्रेशन मध्ये गेली होती. इतकं सगळं करूनही आम्ही जर काही क्वचित अडथळे आले तर आम्ही आंदोलन येऊ शकलो नाही, नाही तर आम्ही प्रत्येक आंदोलनात सहभागी आहे आणि हे फक्त आमच्या स्वतःसाठी, स्वतःच्या हक्कासाठी. आणि आज आमच्याच कॉलेजचे, दुसरं सांगतच नाही, आमच्याच कॉलेजचे बरेच बांधव आहे, बाकीच्या कॉलेजचे बरेच बांधव आहे की जे ज्यांना असं वाटते मिळणारच आहे, आता येताना आम्हाला तेच झालं, पुढचा टप्पा आपल्याला मिळणारच आहे, मग कशाला जायचं, इतकं इझी घरी बसलेल्यांना वाटते. खरा इथं आल्यानंतर खरी परिस्थिती समजते, पण त्याचा त्यांना काही घरी नसते. आप लढो हम कपडे संभालते, ही सदा कदाचित सगळ्यांची मेंटॅलिटी झालेली आहे. आणि खरोखर काय बोलावं अशांना आता आम्ही म्हणतही नाही. दरवेळेस चला सर, चला सर, चला मॅडम, मॅडम आमच्या सदैव तयारच असतात, पण आता समोरच्यांना म्हणायची इच्छा वाटत नाही, कारण कुठेतरी स्वतःचाच अपमान करून घेतोय काय अशी परिस्थिती निर्माण होते. तरी सुद्धा जे घरी बसलेले आहेत त्यांनी माझी कळकळीची विनंती आहे, एकदा इथे येऊन पहा, इथं आल्यानंतर इथलं काय.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.